बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर शिनोळीत खड्डे बुजवणे नावालाच, गुणवत्तेवर गंभीर प्रश्नचिन्ह. शेकडो जीव गेल्यानंतरही सुधारणा नाही, प्रवासी स्थानिकांमध्ये तीव्र संताप. ढिसाळ काम चालू राहिल्यास आंदोलनाचा इशारा.
बेळगाव–वेगुर्ला मुख्य मार्गावरील शिनोळी परिसरात धोकादायक खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालं असलं तरी ते केवळ दिखाऊ पद्धतीनं होत असल्याचा गंभीर आरोप प्रवासी आणि स्थानिकांनी केलाय. ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील मिलीभगतीमुळे खड्डे घाईगडबडीत भरले जात असल्याचं स्पष्ट चित्र आहे. डांबर मारण्याआधीच खड्डे बुजवण्याची ढिसाळ प्रक्रिया सुरू असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. या रस्त्यावर गेल्या काही वर्षात खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात तब्बल शेकडो लोकांचा जीव गेला असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. काही दिवसांपूर्वीच शिनोळीत मांडेदुर्ग येथील एका महिलेला याच खड्ड्याच्या कारणामुळे प्राण गमवावे लागले. त्यामुळे सुरू असलेलं काम हे फक्त नावापुरतं असून प्रत्यक्षात त्याचा काहीही उपयोग नाही असा आरोप लोक करतायत. प्रवासी वर्गातून हे काम म्हणजे डोळ्यात धूळफेक अशी खुली नाराजी व्यक्त होतीये. एकाच खड्ड्यावर अनेक वेळा आंदोलन झालं, निवेदनं देण्यात आली, तरीही रस्त्याची अवस्था तशीच आहे. आणखी किती लोकांचा बळी गेल्यावर हा रस्ता नीट होणार असा संतप्त प्रश्न स्थानिक नागरिक विचारतायत. कामाचा दर्जा सुधारला नाही, ढिसाळ काम सुरूच राहिलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं उत्तर देऊ असा कडक इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्राध्यापक दीपक पाटील यांनी दिलाय. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला जबाबदार ठरवून तातडीनं टिकाऊ, योग्य आणि सुरक्षित दर्जाचं काम करण्याची मागणी केली आहे. दररोज हजारो प्रवासी या मार्गावरून प्रवास करतात. अशा परिस्थितीत शिनोळी परिसरातील निकृष्ट कामामुळे वाढणारा जीवितहानीचा धोका पुन्हा एकदा उघड झाला असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीची आणि दर्जेदार उपाययोजना करण्याची मागणी आता अधिक तीव्र होत चालली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.